मुलांनो, आज मी तुम्हाला बाबा आमटे या अतिशय महान सेवा करणाऱ्या जागतिक सन्मान मिळालेल्या माणसाची गोष्ट सांगणार आहे. त्याने हे व्रत कसे चालू केले याबद्दलची एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. ते ज्यावेळेस महात्मा गांधी यांना भेटायला गेले त्यावेळेस महात्मा गांधी परुचुरे शास्त्री नावाच्या कुष्ठरोग्याची सेवा स्वतः करत होते. त्यानंतर विनोबा भावे यांना ज्यावेळेस त्यांची भेट घ्यायला गेले होते त्यावेळेस गुडघाभर चिखलात महारोग्यांबरोबर विनोबा स्वतः उतरले होते आणि त्या दिवशी त्यांनी त्यांच्याबरोबर रोप लावणी केली होती. ही दोन दृश्य स्वतः पाहिल्यानंतर बाबा आमटेंनी ठरवलं. वास्तविक ते उच्च विभूषित असे वकील होते. घरची परिस्थिती अतिशय चांगली होती. असे असतानासुद्धा केवळ महात्मा गांधी व विनोबा भावे यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपणही अशाच प्रकारची सेवा करावी हे त्यांनी ठरवलं. आणि त्यानंतर ते हरिजन वस्ती, महिला कामगार, त्याचप्रमाणे इतर सफाई कामगार यांच्याबरोबर दिवस घालू लागले. स्वतः झाडलोट करणे, स्वतः ग्रामसफाई करणे, स्वतः कष्टकऱ्यांच्या लोकांच्याबरोबर काम करणे हा त्यांना छंद लागला. सफाई कामगार सुट्टीवर असताना एकदा त्यांच्या डोक्यावर त्यांनी स्वतः मैला घेऊन चालले होते. त्या मैला घेऊन जाताना त्यांच्या असं लक्षात आलं की त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये काहीतरी हालचाल दिसते आहे. ते अत्यंत अस्वस्थ झाले आणि मग त्यांनी काय केलं, ती मैल्याची जी पाटी आहे ना डोक्यावर वाहताना, त्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये जो माणूस दिसला ना त्याला त्यांनी बाहेर काढलं, त्याची अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छता केली. त्याचं नाव होतं तुळशीराम. त्या दिवशी त्याला तिथेच एका ठिकाणी ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची परिस्थिती काय आहे म्हणून ते पाहायला गेले. तर ते पाहायला गेल्यानंतर तो मात्र त्या दिवशी जिवंत नव्हता. या महारोगाच्या मृत्यूच्या क्षणापासून बाबांची कुष्ठरोगावरची भीती तर नाहीशी झालीच, पण एक नवीन बाबा उदयाला आले आणि मग कुष्ठराम कुष्ठरोग्यासाठी आपण सेवा करावी म्हणून महारोगी तुळशीराम सेवा न घेता मेला, पण तो क्षण बाबांच्या सेवेचा स्मृतिक्षण ठेवला ठरला. आणि मग बाबांनी पुढे कुष्ठरोगाची सेवा करणे अतिशय कठीण कामगिरी जी आहे त्या कामास बाबा आमटेंनी प्रारंभ केला. त्यांनी पुढे खूप मोठे प्रयोग केले आनंदवनला, वरोरा येथे. त्यांना अतिशय उच्च दर्जाचा मॅगसेसे अवॉर्ड पुरस्कार पण मिळालेला आहे. अतिशय सेवाभावी वृत्तीचे असे बाबा आमटे आपल्या सगळ्यांना लक्षात राहावेत. त्यांच्या सेवा हीच ईश्वर सेवा आहे. महारोग्यांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. देवापेक्षा, देवाच्या पूजेपेक्षा आपण अशा प्रकारची पूजा केली तरच ती देवाला मान्य होईल असा त्यांचा दृढ विश्वास होता. जात पात धर्म याच्यावर त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. आपण सर्व मानवाची लेकरे आहोत, एकाच छत्राखाली आपण राहिलो आहोत. त्याच्यामुळं सर्वांना बरोबर घेऊन आपले काम शेवटपर्यंत शरीराच्या किंवा रोगाच्या किंवा स्वतःच्या वेदना बाजूला सारून काम करणारा हा असा थोर समाजसेवक आपल्याला महाराष्ट्रातून लाभला होता. त्याची दोन्ही मुलानंतर त्याच कामाला लागलेली आहेत, उत्कृष्ट काम करत आहे.